मुलांना सुट्ट्या लागल्या की असे चॉकलेट लाडू तुम्ही कधी बनवून दिलेत का? हे आहेत नाचणीचे लाडू जे चॉकलेटप्रमाणे दिसतात परंतु खूपच पौष्टिक आहेत. मुले देखील आवडीने खातील. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, आयर्न असतं, त्यामुळे प्रत्येकानेच खाल्ले तरी देखील चालणारे हे खूपच पौष्टिक आहे. त्याकरिता एका मोठ्या आकाराच्या जाडबुडाच्या कढाईमध्ये दोन वाटी नाचणीचं म्हणजेच नागलीचं पीठ घातलंय. हे आता सुरुवातीला असंच कोरडंच भाजून घ्यायचंय. छान असा खमंग सुवास घरभर दरवळला, याचा हलकासा रंग बदलला की मग यामध्ये पाव कप तूप घालायचं. हे तूप जर आपण सुरुवातीलाच घातलं असतं ना तर पिठाच्या गाठी झाल्या असत्या आणि पीठ व्यवस्थित भाजता आलं नसतं. आता आपण हे पुन्हा एकदा फक्त दोन ते तीन मिनिटांकरिता पीठ छान असं फुलेपर्यंत भाजून घेऊयात. बघा जरा वेळानंतर अशा पद्धतीने पिठाचा रंग बदलला जातो. लगेच हे एका पसरट आकाराच्या ताटामध्ये काढून घेऊयात, यामुळे पीठ करपणार नाही. लगेच यामध्ये घालूयात एक कप बारीक चिरलेला गूळ. दोन कप नाचणीचं पीठ होतं त्याकरिता एक कप गूळ अगदी पुरेसं प्रमाण आहे. लगेच यातील थोडंसं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आणि मिक्सरला हे छान असं फिरवून घ्यायचं. यामुळे ना गूळ आणि पीठ अगदी व्यवस्थित एकजीव होतात. यामध्ये जरासुद्धा गुळाचे खडे राहत नाही, गुळाचा पाक बनवण्याची देखील गरज नाही. सेम पद्धतीने संपूर्ण पीठ छान असं मिक्सरला दळून घेतलं की पुन्हा एकदा दोन चमचे तूप घालायचे, व्यवस्थित असे संपूर्ण पीठ मिक्स करून घ्यायचे. अगदी थोडंसं टरबुजाचं बी घातलं, हे घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. याऐवजी तुम्ही ड्रायफ्रुट्स देखील वापरू शकता. लगेच असं लाडू बांधून घ्यायचे. अगदी सहजतेने हे लाडू पटापट वळले जातात. मस्त असे गोल गरगरीत आणि खुसखुशीत लाडू तयार होतात. मुलांच्या वाढत्या वयामध्ये अशा पद्धतीचे पौष्टिक पदार्थ तुम्ही नक्कीच बनवून द्यायला हवे. यासोबत तिशीच्या पुढील व्यक्तीने देखील या लाडूंचा समावेश आपल्या आहारामध्ये आवर्जून करावा. त्यामुळे रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात. Bye bye.